नमस्ते काय बैलाचं नाव आपल्या?
नमस्ते. बैलाचं नाव आहे म्हसोबा.
कुठून आला तुम्ही?
अं, कुरवली राजुरी कसली कुरवली.
राजुरी कल कुरवलीहून राहिलेले आहेत आणि बैलाचं नाव आहे म्हसोबा.
अं, तो मग आज पायरा कोणाबर आहे म्हसोबाचा?
भारत भारत बरं आहे
कुठला भारत?
माळशिरस
माळशिरस करायचा आदत आहे काय
हा माळशिरस आदत आहे.
माळशिरस का बरं.
आणि भारत?
भारत बैल आहे.
बैल हा
बैल आहे. चांगली गाडी. पण कोण आहे ड्रायव्हर आज काय तसं?
साहेब ड्रायव्हर राजुरी.
आणि म्हसोबा नावाचा काय इतिहास सांगताय?
ते आपल्याला कसं आपल्या रानात म्हसोबा आहे ना ते म्हसोबा प्रसन्न आहे आपल्याला.
हां हां म्हणजे बांधावर जसा म्हसोबा असतो प्रत्येक रानात तसं आपलं हां
मग आप हा तसं आपला म्हसोबा कसा पाठीमागं असतो आपल्या, तसं आपल्या साथ देण्यासाठी हा म्हसोबा हा.
म्हसोबा आपल्यासोबत नंदी म्हसोबा. ठीक आहे.
आणि अजून काय माहिती समजा देता येईल तुम्हाला?
आज अं, बैलाबद्दल काय खासियत आहे बैलाची काय?
खासियत म्हणजे आदत पानात चांगलं पळतंय नाही का?
फुल स्पीडने पळणारा आणि आदत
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 समजा जास्त पिंड पळणार आदत वासरू आमच्याकडे पहिलंच.
हां म्हणजे
म्हणजे आमच्यात असं पहिल्यांदाच ग- झालंय बघ नाही का
बर बर बर
कुठल्या जातीचा काय सांगता येईल त्याचा?
आपला गावठीचा.
हे गाव खिल्लार मध्ये
गावठीत दिसतोय कुठं गट पास आहे कुठं काय
खिलारमधलं
बिनजोड केल्यात दोन
हो. असं गावात गट गट टू फायनल काय चालतं का
बर बर बर.
गट्टू फायनल नेलाच नव्हता कधी आपण. आता पहिलंच मैदान आहे आपलं ग- आणलंय.
चालतं म्हणजे आदतला कसं आहे कमीच पळलेलं बरं.
हा.
लय बी आदतला सारखं पळवून त्याच्या परत परिणाम होतात.
तेच की अजून आपल्याला खेळायचंय ना, एवढ्यात थांबायचं नाही.
हां तेच काय आपलं म्हणजे पद्धतशीरच खेळलेलं बरं. आता आताच्या आदत काय काय लय पळवतात परत त्याचा दुष्परिणाम आहे तर परत ते शेवटपर्यंत पळण म्हणून सांगता येत नाही चांगलं आहे शुभेच्छा तुम्हाला.
हा.